नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. जर थंबनेल पाहून आला असाल तर आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. तर पाहू शकता की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करता जी घेण्यात येणार आहे, तर त्या दिवशी मतदानाच्या दिवशी मतदारांना सुट्टी जाहीर देण्याबाबतचा जी आर नुकताच पोर्टलवरती बावीस मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या जी आरनुसार तुम्ही पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण पाच टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. तर पाहू शकता की एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे, तर अशा पाच दिवसांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून सदरचे मतदान होणार आहे. तर यामध्ये पहिला आदेश आहे, निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत जरी असले तरी त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्यात यावी. की अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी किमान सुट्टीमध्ये दोन तासांची सवलत देता येईल अशी तरतूद करायची आहे. तर अशा प्रकारे सुट्टी संदर्भात महत्त्वाचा जो निर्णय झालेला आहे, तर अशा प्रकारे इथे शेड्यूल देखील देण्यात आलेला आहे. पाच टप्प्यामध्ये कुठे कुठे मतदान होणार आहे तर याची संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक टप्प्यानुसार त्या त्या जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्याबाबतचा आदेश हा नुकताच प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.